तुमच्या दिलात राहते मी त्या राजकुमारी वाणी.
डुकरावानी म्हण, डुकरावानी.
मग काय केलं हो?
काय केलंय? साधी जवळ बसली तर गप बसत नाही. सारखी ह्या गालात की त्या गालात काय तर करत बसते, हाणत बसते मला.
नाही हो, कुठं मारते मी तुम्हाला?
कुठं मारते हो? सारखं तर मारते. अगं मी उगं गरीब आहे म्हणून शांत बसतोय, एकुलती एक बायको आहे म्हणून, कळालं का? पण तू माझी नाटकावर नाटकं लावले ती काय शोभतंय का अगं तुला?
बर बर. तुम्ही काय म्हणलं होतं मला तिकडं खेळायला नेतो, नेलं पण नाही तुम्ही.
काय जोका खेळायचा होता काय तुला?
मग नागपंचमी दिवशी नेलं पण नाही तुम्ही मला.
बर बर बर, चालतंय, नेतो एका दिवशी, टेन्शन घेऊ नका तू पण.
बघा ती सोनी ती सगळेजण खेळले जोका.
हा.
तुम्ही मला जोका सुद्धा खेळायला नेलं नाही.
बर बर, चालतंय चालतंय, घेऊन जातो एके दिवशी हो तुला झोका खेळायला, नाही टेन्शन घेऊ नका. हा. कधी जायचं सांग फक्त आता.
चला मग जाऊ.
जायचं का?
अहो परत नसते ती खेळत.
का बरं खेळत नसते ते?
नागपंचमी दिवशीच खेळत असते ती हो.
बरं जाऊ दे, आपण मग पुन्हा खेळू. हा.
अहो चला की आता.
बरं जायचं तर चल बरं मग.
चला लवकर.
एकदाच होते काय व्हायचं ते.
चला चला तुम्ही चला, मी नाही तुम्हाला.
चला चला चला, हळूहळू चला, हळू चला लागा जरा हळू चला.
चला चला चला.
तर बघा मित्रांनो, आमचा व्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंटद्वारे नक्की कळवा.
कमेंट. हम्म.
आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मेन पॉईंट कमेंट करायला विसरू नका.
हम्म.
तुमची एक कमेंट आमचा लय मोठा आनंद असते.
<laughs>
खरं का नाही अर्पिता?
लय जीवाला आधार लागतो.